दाबकी रोड ते रेल्वे गेट दरम्यान सुरू असलेल्या रस्ता रुंदीकरणाच्या कामात ठेकेदाराच्या निष्काळजीपणामुळे अपघातांचे सत्र सुरूच आहे. गुरुवारी सायंकाळी एक चारचाकी वाहन खोदलेल्या रस्त्यात पडल्याने मोठा अपघात झाला. सुदैवाने जीवितहानी झाली नाही, मात्र वाहनाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. या भागातील रस्ता आधीच अरुंद होता आणि त्यातच दोन्ही बाजूंनी रस्ता खोदल्यामुळे वाहतुकीस अडथळा निर्माण झाला होता. नागरिक व दुचाकी वाहन चालकांना दररोज जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. तर गुरुवारी घडलेला हा अपघात त्याचीच परिणिती होती. या रस्त्याचे रुंदीकरणाचे काम अकोला महानगरपालिकेतर्फे वेगवेगळ्या ठेकेदारांना देण्यात आले आहे. त्यामुळे ठेकेदार आपापल्या मर्जीप्रमाणे काम करत असून कोणतीही समन्वय योजना नसल्याने काम अत्यंत संथ गतीने सुरू आहे. यामुळे नागरिकांचे हाल वाढले असून सुरक्षिततेचा मुद्दा ऐरणीवर आला आहे. रस्त्याचे काम अजूनही पूर्णत्वास गेलेले नसल्याने आणि पावसाळा अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलेला असल्याने सदर रस्ता वेळेत पूर्ण होणार का हा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. पावसाळ्यात या खड्ड्यांमुळे अपघाताचे प्रमाण वाढू शकते अशी भीती नागरिकांमध्ये व्यक्त होत आहे. तर स्थानिक नागरिकांनी प्रशासनाकडे मागणी केली आहे की आधी एक साईडचे काम पूर्ण करावे आणि नंतर दुसऱ्या बाजूला खोदकाम सुरू करावे. पण सध्या दोन्ही बाजू उधळून ठेवल्याने वाहनधारक व पदचाऱ्यांचे प्रचंड हाल होत आहेत. तर महानगरपालिका आयुक्तांनी या कामावर लक्ष न दिल्यास भविष्यात एखादा मोठा अपघात घडण्याची शक्यता नाकारता येत नाही, अशी तीव्र प्रतिक्रिया स्थानिक नागरिकांकडून व्यक्त होत आहे.
डाबकी रोडचा जो खोदून ठेवलेला आहे त्याच्यामुळे सामान्य जनतेला भयानक त्रास होत आहे आणि ऐन पावसाळ्याच्या वेळेवर हा रोड खोदून ठेवलेला आहे. आधीच डाबकी रोडची जे घनिष्ठ ट्रॅफिक आहे त्याच्यामध्ये रोड छोटा असून जनतेला भरपूर त्रास होतो. त्यात महानगरपालिकेने हा जो रोड खोदून ठेवलेला आहे त्याच्यामुळे जनतेला असह्य वेदना होत आहे. आणि आता तुम्ही पाहू शकता की जी समोर इनोव्हा गाडी आहे, जी समोर गाडी आहे ती गाडी या खड्ड्यामध्ये फसलेली आहे. तर त्यामुळे लवकरात लवकर ह्या जनतेचा जो त्रास आहे हा कमी करण्यात यावा आणि याच्यावर काहीतरी व्यवस्थित उपाय करावा महानगरपालिकेला, अशी आम्ही सर्व डाबकी रोडवासीतर्फे विनंती करतो. हा रोड एक साईड खोदून पूर्ण दुसरी साईड जी आहे ती मोकळी, जनतेसाठी मोकळी असावी, पण यांनी दोन्ही साईड खोदून ठेवलेली आहे. त्यामुळे लवकरात लवकर या रोडचे काम करण्यात यावे.
संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.